आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले पाटील सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवर माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती की सर आता गुंठा सातबारा नाही, आता आरचा व्हिडिओ बनवा. तर पाटील सरांच्या कमेंटला मान देऊन आजचा व्हिडिओ बनवायला घेतोय. आणि अजून दोन कमेंट होत्या, एक गणेश साहेबांची आणि एक जाधव साहेबांची. गणेश एक साहेबांची कमेंट होती आर म्हणजे किती, आणि जाधव सरांची कमेंट होती 42 फूट बाय 11 फूट म्हणजे किती चौरस मीटर सर. तर जाधव सर आणि गणेश साहेब ह्या दोघांच्याही प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करतो. जर आपण जमिनीचे कागद, दस्तावेज, उतारे बघितले तर आपल्याला त्यावर हेक्टर आर चौरस मीटर बघायला मिळते. पूर्वीच्या काळी एकर, गुंठा, चौरस फूट, साखळी ह्या टाईपच्या एककाचा जास्त वापर केला जात असे. अजूनही ग्रामीण भागात जास्त प्रमाणात गुंठा, बिघा, एकर हेच ऐकायला बघायला भेटते, पण कागदपत्री हेक्टर आर चौरस मीटर असते. तर आज आपण बघूया एक आर म्हणजे नक्की किती जमीन, आरचे गुंठ्यात एकरमध्ये कसे रूपांतर करायचे, हे सर्व आज आपण क्लिअर करून टाकू. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सात बाऱ्यावर किंवा कोणत्याही शासकीय कागदपत्रावर जर हेक्टर आर चौरस मीटर बघायला भेटले तर पुढच्या काही मिनिटात तुम्हाला ती जमीन एकर, गुंठा, चौरस फूटमध्ये हमखास काढता येणार याची गॅरंटी. भरपूर जणांना असे वाटते की एक आर आणि एक गुंठा एकच आहे, पण अशी बिलकुल नाही आहे. तुम्हाला जर अंदाजे सांगायचे असेल तर एक आर बरोबर एक गुंठा तुम्ही म्हणू शकता, पण तुम्हाला एकदम ॲक्युरेट काढायचे असेल तर तुम्हाला समजेल एक आर आणि गुंठ्यामध्ये थोडासा फरक आहे. तो फरकही आज आपण बघून घेऊया. आपण पहिल्यांदा आर म्हणजे काय हे समजून घेऊ. आर हे मेट्रिक पद्धतीत क्षेत्रफळ मोजमापाचे एकक आहे, म्हणजे आर हे मेट्रिक पद्धतीत क्षेत्रफळ मोजण्याचे एक माप आहे. मीटरमध्ये मोजमाप घेतल्यानंतर आपल्याला आरमध्ये क्षेत्रफळ काढता येते. आपण जर फूटमध्ये जागा मोजली तर ती आपण गुंठ्यात एका स्टेपमध्ये काढू शकतो. गुंठ्यात कसे माप मोजता यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला तो बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या गुंठ्यावाल्या व्हिडिओची लिंक टाकून देतो, तुम्ही तिथे क्लिक करून तो बघू शकता. पण आपण जर जागा फूटऐवजी मीटरमध्ये मोजली तर पुढच्या एका स्टेपमध्ये आपल्याला ह्या जागेचे चौरस मीटर आणि पुढच्या स्टेपमध्ये आरमध्ये रूपांतर करता येईल. रूपांतर आपल्याला गुणाकार भागाकार जे असेल ते बघायला भेटतं. जाधव साहेबांची कमेंट होती की एक आर म्हणजे किती, तर एक आर म्हणजे 100 चौरस मीटर. 1 मीटर गुणिले 1 मीटर बरोबर 1 चौरस मीटर. जेव्हा असे 100 चौरस मीटर होतात त्यावर एक आर तयार होतो. उदाहरणार्थ 10 मीटर बाय 10 मीटरची जमीन असेल आणि तिचे मोजमाप मीटरमध्ये घेतले असता त्याचे जे काही क्षेत्रफळ येणार आहे ते आपल्याला चौरस मीटरमध्ये भेटेल आणि ह्याच आलेल्या चौरस मीटरला 100ने भागले असता आपल्याला उत्तर आरमध्ये मिळून जाते. आपली जागा 100 चौरस मीटर होती, तर आता इथे आपण 100 चौरस मीटर भागिले 100 करू. उत्तर जे आलेले आपलं उत्तर एक आलं. एक उत्तर आलं म्हणजे काय आलं, आपला एक आर आला. पण आता समजा आपली जमीन 250 चौरस मीटर असेल तर आपण काय करू, 250 भागिले 100 करू. तुमचं उत्तर जे काय आलं 2.5 आलं.
म्हणजेच 250 चौरस मीटर जमीन आरमध्ये किती असेल तर 2.5 आर असेल, म्हणजे 2.5 आर असेल जर तुमची 250 चौरस मीटर जमीन असेल. तसेच जर जमीन 300 चौरस मीटर असेल तर सेम प्रोसेस, 300 भागिले 100 करायचं, उत्तर आलं तुमचं 3, म्हणजे 3 आर तुमची जमीन झाली 300 चौरस मीटर. इथे आठ फक्त एकच आहे, तुमचे क्षेत्रफळ हे चौरस मीटरमध्येच पाहिजे. चौरस मीटरमध्ये असेल तरच आपण डिवाईड 100 करू शकतो. जर क्षेत्रफळ चौरस फूटमध्ये असेल तर त्यासाठी वेगळा नियम आहे, तो आपण पुढे बघूच. एक गोष्ट आपल्याला आता समजली, जेवढे चौरस मीटर मधील क्षेत्रफळ असेल त्या 100ने भागायचे, उत्तर आरमध्ये भेटून जाईल. म्हणजेच एक फॉर्म्युला तयार झाला, चौरस मीटर भागिले 100 बरोबर आर. हे चौरस मीटरच्या जागी फक्त चौरस मीटरची जी काही तुमची जमिनीची असेल, तुमचं जे काही उत्तर येईल असेल, जे काही क्षेत्रफळ येईल असेल ते चौरस मीटरच्या जागी टाकायचं, त्याला भागिले 100 करायचं, उत्तर जे भेटणार ते डायरेक्ट तुमचं आरमध्ये भेटेल. पहिल्यांदा आपल्याला चार गोष्टी माहीत करून घ्याव्या लागेल. एक आर बरोबर 100 चौरस मीटर, एक आर बरोबर 10.76.39 चौरस फूट, तसेच एक गुंठा बरोबर 10.89 चौरस फूट असतो आणि एक गुंठा बरोबर 101.17 चौरस मीटर असतो. ह्या चार गोष्टी, ह्या चार कन्सेप्ट आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. ह्या वरच्या चार गोष्टी पाठ करा किंवा लक्षात ठेवा, कारण पुढचे कॅल्क्युलेशनचा आधार ह्या वरच्या चारच गोष्टी आहे. आता पहिल्यांदा आपण आरमध्ये कसे रूपांतर करायचे ते बघितले, आरमध्ये चौरस मीटरचे कसे रूपांतर करायचे आपण ते बघितले. आता आरचे चौरस फूटमध्ये कसे रूपांतर करायचे ते बघू. मग ह्या चौरस फुटाचे गुंठ्यात रूपांतर करता येईल आणि नंतर गुंठ्याचे एकरमध्ये रूपांतर करणे सोपे होईल. तसे पण आपल्याला आरचे डायरेक्ट गुंठा किंवा एकरमध्येही रूपांतर करता येईलच, आपण तेही बघणार आहे. पण आपण प्रॉपर स्टेप वाईज जाऊ. म्हणजे आता आपण आरचे गुंठ्यात रूपांतर बघू. आपण बघितले एक आर बरोबर 10.7, एक आर बरोबर 1076.39 चौरस फूट. जर आपल्याला गुंठ्यात रूपांतर करायचे असेल तर आरच्या अगोदर चौरस फुटाचं रूपांतर करून घ्यावे लागेल. तर आर गुणिले म्हणजे जेवढी काही तुमची किंमत असेल, जे काही तुमचे आर असेल त्याला गुणिले 1076.39 करा, म्हणजे तुमचं उत्तर, म्हणजे तुमचे उत्तर चौरस फुटात तर करून घ्यावं लागेल. तर आर गुणिले 1076.39 म्हणजे कितीही आर असो, 10 असो 20 असो, त्या आरला जर तुम्ही 1076.39 गुणले तर उत्तर तुमचे चौरस फुटात येते. म्हणजे उदाहरण घेऊ आपण 4 आर पकडू, 4 आर घेऊ, त्याचे चौरस फुटात आणि नंतर गुंठ्यात रूपांतर करून बघू. 4 आर आपल्याकडे जमीन आहे, मग काय करावं लागेल, 4 गुणिले 1076.39. आता हे जे उत्तर आलेले 4305.56 हे जे आलं ते चौरस फुटात आलं. आता याला भागिले 1089 करू, म्हणजे जे काही उत्तर येईल ते आपल्या चौरस फूटमधून आपल्याला डायरेक्ट गुंठ्यात बघायला भेटेल. किती उत्तर होतं आपलं चौरस फूट, 4305.56 भागिले 1089 बरोबर उत्तर आलं आपलं 3.9537, म्हणजे 4 आर बरोबर 3.9537 गुंठे.
4 गुंठ्याला थोडेसे कमी, म्हणजे 4 आर बरोबर 4 गुंठे नाही, 4 गुंठ्याला थोडेसे कमी येते. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितले की 1 आर आणि 1 बरोबर 1 गुंठा एकच नाही, म्हणजे कोणी म्हणत असेल 1 आर म्हणजे 1 गुंठा तर ते एकदम बरोबर नाही, थोडासा त्यात फरक आहे. आता आपण 1 आरचे गुंठ्यात रूपांतर करू म्हणजे काय होईल, तुम्हाला प्रॉपर किंमत समजेल की 1 आर म्हणजे किती गुंठा असतो. आता काय करायचं, तीच प्रोसेस काय करायचं, आता आर गुणिले 10 76.39 करायचं आणि त्याला भागिले 10 89 करायचं, म्हणजे ते गुंठ्यात रूपांतर होतं. आता आपला आर किती येते, 1 आर आहे, म्हणजे 1 गुणिले 10 76.39 हे आलं चौरस फूट, त्याला भागिले 10 89 केलं म्हणजे जे उत्तर येते डायरेक्ट गुंठ्यात भेटेल. गुंठ्यात किती आलं तुमचं 0.9884 गुंठा, म्हणजेच 1 आर बरोबर 0.8884 गुंठा, म्हणजे थोडासा एकला कमी, म्हणजेच आर हा गुंठ्यापेक्षा मोठा आहे. आता त्यानंतर तुम्हाला कोणत्याही आरचे रूपांतर गुंठ्यात करता येणार, फक्त करायचे काय, जी आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले 10 76.39 करायचे आणि आलेल्या उत्तराला 10 89ने भागायचे, जे उत्तर येईल ते डायरेक्ट तुम्हाला गुंठ्यात भेटेल. अजून एक उदाहरण बघू, समजा 40 आर आहे तर किती गुंठा येतो ते काढून बघू. सेम प्रोसेस, 40 गुणिले 10 76.39 भागिले 10 89, उत्तर जे येईल तुमचं 39 53 6 काहीतरी आलं, 53 3 ऐवजी आपण 4 करू, म्हणजेच 40 आर बरोबर किती आलं, 39.54 गुंठा आलं. आता आपण असेच एकरचे रूपांतर बघू. आता आपल्याला गुंठ्याचं रूपांतर यायला लागलं, आता आपण एकरचं रूपांतर बघू. 1 एकर म्हणजे 40 गुंठा असतो हे आपल्याला माहीत आहे. माहीत आहे 1 एकर म्हणजे काय असतो आपला 40 गुंठा असतो. आता आपण काय करू, आता आपण एकर बरोबर किती चौरस फूट आणि किती चौरस मीटर असते ती काढू. आता चौरस फूट आणि चौरस मीटर हे काढण्यासाठी आपल्याला ज्या 4 कन्सेप्ट आपण पहिल्यांदा बघितल्या त्या 4 कन्सेप्टचा आपल्याला वापर करायचा आहे. त्या 4 कन्सेप्टचा आपण वापर करून आता हे चौरस मीटर चौरस फूट निघणार आहे की आपलं जे एकर असेल ते. आता आधार कसा घ्यायचा, आता 4 कन्सेप्ट आपण सुरुवातीला बघितलं त्याचाच आधार घेऊन आता काढू आपण. कसं काढायचं, 1 एकर म्हणजे 40 गुंठे असतो आपल्याला माहीत आहे, आणि 1 गुंठा म्हणजे 10 89 चौरस फूट आहे हे आपल्याला माहीत आहे. ते इथं दिसतंय बघा, 1 गुंठा म्हणजे 10 89 चौरस फूट. तर आता काय करायचं, 40 गुणिले 10 89 केलं म्हणजे तुमचं उत्तर आलं 43,507, म्हणजे 43,507 जे उत्तर आलेले म्हणजे हे काय आलेले, 1 एकर म्हणजे काय असतो 43,507 चौरस फूट असतो. आणि तसेच आता आपण चौरस मीटरमध्ये रूपांतर करू, तेच प्रोसेस 40 गुणिले 101.1714, 101.1714 काय हे चौरस मीटरचं इथं बघितलं बघा आपण, इथं दिसतंय, हां तेच घेतलं, गुंठे किती आहे 40, त्याला गुणिले 101.1714, उत्तर आलं तुमचं 4046.856 चौरस मीटर. म्हणजेच 1 एकर बरोबर काय असतो तुमचा 43,507 चौरस फूट असतो, आणि 1 एकर म्हणजे काय असतो तुमचा 4046.856 चौरस मीटर असतो. यानंतर जर तुम्हाला चौरस फुटाचे एकरमध्ये किंवा चौरस मीटरचे एकरमध्ये रूपांतर करता येणारच. ते कसे, समजा चौरस फूट तुमच्याकडे काहीतरी व्हॅल्यू दिलेली कोणी की काहीतरी चौरस फूट आहे, किती असू दे, 10,000 असो 20,000 असो, त्याला फक्त भागिले 43,507 करायचं, जे उत्तर येईल तुमचं आहे ते एकरमध्ये येईल. म्हणजे आता आपण उदाहरण बघू, म्हणजे तुमच्याकडे समजा 87,120 चौरस फुटाची जमीन आहे, तर ती तुम्हाला एकरमध्ये काढायची, तर कशी निघणार, 87,120 भागिले किती करायचं, 43,507. किती उत्तर आलं तुमचं, उत्तर आलं जे काही उत्तर आलं तुमचं ते एकरमध्ये आलं. आणि जर आता आपली 10,000 चौरस मीटर जमीन आहे आणि आपल्याला ती एकरमध्ये काढायची, तर काय करावं लागेल, 10,000 भागिले 4046.856, उत्तर काय आलं तुमचं 2.47 एकर काहीतरी आलं. म्हणजे 10,000 चौरस मीटर हे 2.47 एकर असते. ह्यानंतर तुम्हाला कोणत्याही चौरस फुटाचे किंवा कोणत्याही चौरस मीटरचे एकरमध्ये रूपांतर करता येणारच. आता आपल्याला गुंठा समजला, आता आपल्याला एकर समजला, आता आपण हेक्टर बघू. आता आपण हेक्टरचं जे काय असेल हेक्टरचं आता आपण मिटून टाकू. 1 हेक्टर बरोबर 100 मीटर बाय 100 मीटर असतो. म्हणजेच तुमची जागा जर तुमची जागा 100 मीटर बाय 100 मीटर असेल तर ते काय असतं, 1 हेक्टर असतो. म्हणजे 1 हेक्टर म्हणजे काय असतो, 10,000 चौरस मीटर असतो. आता आपण सुरुवातीला 4 समीकरणं बघितली होती, तेच समीकरणाचा वापर इथं होणार आहे. तेच समीकरण सगळ्यात महत्त्वाचे इथं दिसतं बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये, हे 4 समीकरणाचा वापर करून सगळे आता आपण गुंठ्याचं केलं तेच समीकरणाचा वापर करून आपण एकरचं केलं, आता तेच समीकरणाचा वापर करून आपलं हेक्टरचं पण कॅल्क्युलेशन होणार आहे, हेक्टरचं पण कन्वर्जन होणार आहे. आता हे चौरस मीटर आपण आरमध्ये रूपांतर करू. कसं आरमध्ये रूपांतर करायचं, 10,000 भागिले 100 करायचं. उत्तर काय येईल तुमचं, 100 आर. म्हणजेच 1 हेक्टर बरोबर काय असतो तुमचा, 100 आर असतो. आता 1 हेक्टर किती गुंठे असतो ते आपण काढू. आता ते जमणार, ते पण सोपं आहे. कसं सोपं आहे, आता आपण काय करू, जे आर आलेले आपले किती आर आले, 100 आर आलेले. आता आपण काय करणार आहे, 100 आर. आता आपण गुंठ्यात कसं रूपांतर करत होतो आरचं, आर गुणिले 10 76.39 भागिले 10 89 जे उत्तर येतं ते आपलं गुंठ्यात येत असतं. आपण हे बघितलं तर तेच इथे करायचे. किती आर आले आपले, 100 आर आले. तर काय होईल आता, 100 गुणिले 10 76.39 भागिले 10 89, जे उत्तर येईल ते डायरेक्ट गुंठ्यात येईल. आता कसं आलं, किती आलं गुंठ्यात, गुंठ्यात आलं तुमचं 98.8420 गुंठे. म्हणजेच एक हेक्टर बरोबर काय असतो तुमचा, 1 हेक्टर म्हणजे आता काय केलं, आता आपले किती आले ते 100 आर आले, 100 आर गुणिले 10 76.39, किती उत्तर येईल हे, हे उत्तर आलं तुमचं 107.
639, हां, हे आलेले 107 639. याला भागिले काय करावं लागेल आता? 1089. 1089 केलं, डायरेक्ट तुमचं उत्तर कशात आलं? 98.84. डायरेक्ट तुमचं उत्तर कशात आलं? गुंठ्यात आलं. म्हणजेच 1 हेक्टर बरोबर काय असतो आपला? 100 आर. आणि 1 हेक्टर बरोबर काय असतो आपला? 98.84 गुंठे. म्हणजे 100 आर बरोबर काय आला? 98.84 गुंठे. म्हणजेच 1 हेक्टर बरोबर काय आला? 98.84 गुंठे. म्हणजेच एक जादू झाली बघा इथे. तुम्हाला आता एक जादू दाखवतो. ज्या चार कन्सेप्ट आपण त्या बघितल्या होत्या त्यावरच सर्व कॅल्क्युलेशन डिपेंड आहे. आता जादू बघा, एक आर बरोबर किती बघितलं आपण? 0.9884 गुंठा हे बघितलं होतं आपण. आता एक आर बरोबर काय केलं? 100 चौरस मीटर. म्हणजे एक आरवरती काय केलं? वरती 2 शून्य वाढवले. किती शून्य वाढवले आपण? एक आर बरोबर काय केलं होतं? 100 चौरस मीटर. तर एक आर बरोबर काय बघितलं होतं आपण? 1076.39 चौरस. बघा आता 1 हेक्टर म्हणजे काय होतं आपला? 100 आर होतो. 1 हेक्टर म्हणजे काय होतं आपला? 100 आर होतो. म्हणजेच हे काय केलं? वरचे फक्त 2 शून्य वाढवले. 1 हेक्टर म्हणजे एक आरवरती काय करायचे? 2 शून्य. म्हणजे चौरस मीटरची जी पुढे व्हॅल्यू दिली बघा, एक आर बरोबर 100 चौरस मीटर, म्हणजे 100 चौरस मीटरवरती काय होईल? परत परत 2 शून्य वाढले, कारण एक आरवरती आपण 2 शून्य वाढवले होते. तर काय झालं मग? 10,000 चौरस मीटर. म्हणजेच 1 हेक्टर म्हणजे काय असतो आपला? 10,000 चौरस मीटर. तसेच हे 1076.39 चौरस फूट याच्यावरती परत 2 शून्य वाढते, पॉईंट 2 पॉईंट तिकडे सरकेल, म्हणजे काय येईल? 1 हेक्टर बरोबर 1076.39.10 चौरस फूट. किती सोपी जादू होती. आता पुढची जादू गुंठ्यासाठी 2 पॉईंट वाढते. आता पुढची जादू आपण गुंठ्यासाठी बघू. एक आर बरोबर काय बघितलं होतं आपण? 0.9884 गुंठा बघितलं होतं. पण आता आपलं काय केलं? 100 आरबद्दल आहे. म्हणजे एकावरती किती झाले? 2 पॉईंट वाढलेले 100 आर. तर तेच इकडे गुंठ्यासाठी पण, म्हणजे 98 हा जो पॉईंट इथे होता 0.9884 हा इथे होता, एक पॉईंट इकडे गेला म्हणजे 9.88 झाला, अजून एक पॉईंट इकडे गेला म्हणजे 98.84 गुंठा, म्हणजेच बरोबर काय आलं? 1 हेक्टर. म्हणजे 1 हेक्टर बरोबर काय असतो तुमचा? 98.84 गुंठा. म्हणजेच 1 हेक्टर बरोबर काय असतो तुमचा? 10,000 चौरस मीटर. आणि म्हणजेच 1 हेक्टर म्हणजे काय असतो तुमचा? 1076.39.10 चौरस फूट. अशा पद्धतीने आपल्याला चौरस फूट, चौरस मीटर किंवा गुंठा असो त्याचे हेक्टरमध्ये रूपांतर करता येईलच आणि यायलाच पाहिजे. आपण जाधव सरांची कमेंट घेऊ. पाटील सर आणि गणेश साहेब यांच्या कमेंटच्या आधारे आपण इथपर्यंत व्हिडिओ तयार केला. पण जाधव सरांचा प्रश्न होता की 42 फूट गुणिले 11 फूट म्हणजे किती चौरस मीटर सर? आता आपण चौरस मीटरमध्ये जर रूपांतर करून बघू, पण एक गोष्ट की 1 स्क्वेअर फूट बरोबर काय असतो? 0.0929 स्क्वेअर करून घे स्क्वेअर मीटर असतो. हे आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं आहे. 1 स्क्वेअर फूट बरोबर काय असतो? 0.0929 स्क्वेअर मीटर. आता काय करायचं आपलं? 42 फूट गुणिले 11 फूट किती उत्तर आलं तुमचं? 462 स्क्वेअर फूट आलं. त्याला मल्टिप्लाय काय केलं? 0.0929, उत्तर आलं तुमचं 42.9198 हे आलं तुमचं स्क्वेअर मीटरमध्ये. ओके, मिटला इथं विषय, ठीक आहे. आता आता ह्या सर्व व्हिडिओचा, हे जे आपण व्हिडिओ तयार केलेला, हा जो 15-20 मिनिटाचा काही तो व्हिडिओ तयार झाला असेल, 10-15 मिनिटाचा, या सर्व व्हिडिओचं सगळ्यात लास्टचं कन्क्लुजन आता आपण काढू की तुम्हाला कोणतेही आरचे व्हॅल्यू दिले असेल, काही सगळ्यात मेन तर आपण एकदा आरवरती व्हिडिओ बनवला, कारण पाटील सरांनी कमेंट केली होती की आरवरती व्हिडिओ बनवा. तर आता आपण आरला कन्सिडर करून त्याचं चौरस मीटरमध्ये कन्वर्ट करू, त्याचं चौरस फीटमध्ये कन्वर्ट करू, त्याचं गुंठ्यात कन्वर्ट करून, त्याचा एकरमध्ये कन्वर्ट करू. फक्त आरची व्हॅल्यू आपण कन्वर्ट कसं करायचं ते बघू. आता समजा आपल्याला काहीतरी व्हॅल्यू ते आपल्याला चौरस मीटरमध्ये कन्वर्ट करायची, आरची व्हॅल्यू चौरस मीटर, काय करायचं, चौरस मीटर बरोबर आर गुणिले 100. म्हणजेच काय करावं लागेल, एक पहिला फॉर्म्युला तयार झाला आता आपल्या सगळ्याचा कन्क्लुजन, चौरस मीटर बरोबर आर गुणिले 100. म्हणजेच काय करायचं, जी काही तुमची आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले 100 करा, ते उत्तर तुमचं चौरस मीटरमध्ये. त्यानंतर ते 2 नंबरचं आहे आर गुणिले 10 76.39, म्हणजे जी काही तुमची आरमध्ये व्हॅल्यू असेल त्याला गुणिले 10.76.39 करा, तुमचं ते कन्वर्ट चौरस फूटमध्ये होईल. त्यानंतर जी पुढची 3 नंबरचा जे समीकरण 3 नंबरचा जो तुमचा फॉर्म्युला तयार होतो तो काय, गुंठा बरोबर आर गुणिले 10 76.39 भागिले 10 89. म्हणजेच तुमच्याकडे एखादी आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले 10 76.39 करा, त्याला भागिले 10 89 करा, ते उत्तर येणार तुमचं ते डायरेक्ट गुंठ्यात येणार आहे. आणि तसंच एकर बरोबर आर गुणिले 10 76.39, याला पूर्ण जे उत्तर आलं त्याला भागिले 10 89, हे जे उत्तर आलं त्याला भागिले 40, म्हणजे जे काही उत्तर आहे तुमचं ते एकरमध्ये. म्हणजे तुमच्याकडे एखादी आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले 10 76.39 करायचं, त्याला भागिले 10 89 करायचं आणि परत जे उत्तर आलं त्याला भागिले 40 केलं की तुमचं उत्तर डायरेक्ट आरमधून एकरमध्ये होईल. अशा पद्धतीने तुम्हाला आरचं चौरस मीटरमध्ये करता येतं आहे, आरचं तुम्हाला इथं चौरस फूटमध्ये करता येईल. आरची जर व्हॅल्यू असेल तुम्हाला ती इथं गुंठ्यात करता येते, आरची व्हॅल्यू असेल तुम्हाला ती एकरमध्ये करता येते. आता ह्यानंतर तुम्हाला हेक्टर आर चौरस मीटरचे रूपांतर गुंठ्यात किंवा एकरमध्येही करता येईल आणि आर गुंठ्यात काय फरक आहे तोही आपल्याला समजला. पुन्हा एकदा पाटील सर, गणेश साहेब आणि जाधव सर, तुमचे सर्वांचे आभार आणि धन्यवाद. तुम्ही कमेंट केली होती की ह्या संदर्भात व्हिडिओ घ्या म्हणून.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्य रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, 10वी 12वीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की एक्सेल, वर्ड, PPT related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.